लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पत्रकाराला धडक देऊन जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या हायवाचा पंचनामा करा. गिरजा नदी पात्रामध्ये लाखो ब्रास वाळू चोरून पाडलेल्या खड्ड्यांचे पंचनामे करा. औरंगाबादच्या फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार येथील पत्रकार हेमंत वाघ यांच्यावर महाल किन्नोळा फरशीपाटा येथे अवैध वाळूचा भरलेला हायवा डिंपरने त्यांच्या गाडीला पाठीमागून धडकून प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न करणाऱ्या हायवा डिंपरचा पंचनामा करून महसूल विभागातर्फे दंड करण्यात यावा. याबाबत सविस्तर वृत्त असं की, दिनांक 6 जानेवारी रोजी रात्रीच्या वेळी पत्रकार हेमंत वाघ यांच्या गाडीला पाठीमागून जोरदार धडक देणाऱ्या अवैध वाळूने भरलेल्या हायवा डिंपरला ग्रामस्थांनी वडोद बाजार पोलीस ठाण्यात जमा केला असून त्याचा पंचनामा करून महसूल विभागातर्फे दंड करण्यात यावा. तसेच वडोद बाजार परिसरामधील भालगाव, वडोद खुर्दवाडी, शेवता, जळगाव मेटे, लिमखेडा या परिसरामधील गिरजा नदी पात्रामध्ये वाळू माफियाने रात्रीच्या वेळी अवैध रीतीने लाखो ब्रास वाळू चोरी करून नदी पात्रात ठिकठिकाणी दीड दीड ते दोन दोन ब्रासचे खड्डे पाडलेले आहेत. या खड्ड्याचा पंचनामा करण्यात यावा. वडोद बाजार परिसरामध्ये गिरजा नदी पात्रातून शासनाचे लाखो रुपयांचे महसूल गौण खनिज वाळू हायवा डिंपर ट्रॅक्टरच्या सहाय्याने लाखो ब्रास अवैध रीतीने वाळू उपसा केला आहे. त्याची बातमी 27 डिसेंबर 2023 रोजी पत्रकार हेमंत वाघ यांनी छापली होती. त्याचा राग धरून वाळू माफियांचे गिरजा नदीपात्रामध्ये धुमाकूळ तसेच महसूल विभागाचे नेमलेले पथक वाळू माफियांच्या दावणीला अशी बातमी छापून आणली होती. त्याचा राग धरून वाळू माफियांचे हायवा डिंपरने पत्रकाराच्या मोटरसायकलला पाठीमागून धडकून त्याचा जीव घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. यामध्ये हेमंत वाघ खूप जखमी झाले असून त्यांना उपचाराकरिता ग्रामस्थांनी व काही पत्रकारांनी छत्रपती संभाजीनगर येथे पाठवले. त्यानंतर ते अवैध वाळूचा भरलेला हायवा डिंपर वडोद बाजार पोलीस स्टेशनला नेऊन जमा केला असून त्या हायवामध्ये महसूल विभागाचे वाळू अवैध रीतीने वाहतूक चोरी करत होते. त्याचा पंचनामा करून त्यांच्याकडून दंड आकारणी करून वसूल करण्यात यावा. गिरजा नदी पात्रामध्ये हायवा व ट्रॅक्टर याच्या सहाय्याने नदीमध्ये 1 ते 1.5 ब्रासचे खड्डे खोदले असून त्या खड्ड्याचा पंचनामा करून मोजमाप करून त्याचे सुद्धा दंड या वाळू चोरट्यांकडून वसूल करण्यात यावे, असं निवेदन राज्य घटना बचाव संघर्ष संघाचे जिल्हा अध्यक्ष गणेश किसनराव महाले यांनी जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय आयुक्त कार्यालय, छत्रपती संभाजीनगर दंडाधिकारी व तहसीलदार फुलंब्री यांच्याकडे निवेदनाद्वारे दिले आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी फुलंब्री, औरंगाबाद प्रतिनिधी अकबर शहा.